आज होता लक्ष्मीपूजनाचा दिवस, तर सकाळची रोजची कामं उरकली. त्यानंतर आम्ही गावात आलो होतो आणि आलो होतो ते म्हणजे के वाय सी करायला. तर इथं त्यांना वेळ होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपली लक्ष्मीपूजनाची पहिला खरेदी करून घेऊ. एवढं जास्त ऊन होतं ना, त्याच्यामध्ये सगळी अशी सा सामान घेऊन बसली होती. सगळ्यात जास्त वाईट वाटलं मला या दादाचं, त्याला कितीशे रुपये मिळत असतील, पण हा तरुण मुलगा हे म्हणजे एवढंसं काम करत बसला आहे, त्याला फारसे किती रुपये मिळत असतील, पण त्याची दिवाळी चांगली होणं महत्त्वाचं आहे. आणि इकडं के वाय सी का करायचं चालू आहे तोपर्यंत इकडं बघा तुटकी फुटकी सायकल घेऊन शरू खेळत बसला आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते ते म्हणजे काल शरूला लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं एक चेन घेतली होती. दोन महिने झाले मी प्रयत्न करतो, पण फायनली आम्हाला चांगली भेटली. पूजा वगैरे मांडून झाली, छान अशी आरती झाली. आणि त्यानंतर सगळं शरूच्या बाबांची गडबड होती ती म्हणजे फटाके उडवायची, त्याने ते पण फटाके उडवले. आणि बघा माझी साधी सुंदर आणि मस्त अशी पूजा मांडलेली आणि छोटीशी रांगोळी घातलेली. त्यानंतर आम्ही वरती टेरेसवर गेलो होतो ते म्हणजे फटाके उडवायला. आणि ते आमचं फटाके उडवणं कमी पण फोटो सेशन्स खूप जास्त झालं. तर चला सर्वांना बाय.